दहिटणे येथील साईबाबा विद्यामंदिर समाधान माध्यमिक प्रशालेत प्रवेशोत्सव उत्साहात साजरा झाला. शाळेच्या पहिल्या दिवशी संपूर्ण शालेय परिसरात सजावट करून प्रभात फेरी काढण्यात आली. प्रत्येक विद्यार्थ्यांचे औक्षण करून पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. याबरोबरच मोफत पाठ्यपुस्तकं, गणवेश, गोड खाऊ वाटप करण्यात आला. श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे सेवानिवृत्त केन मॅनेजर गुरुनाथ लोहार यांच्या परिवाराकडून इयत्ता दहावी वर्गात प्रथम तीन क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे अकरा हजार रोख पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास माजी नगरसेविका तथा महिला व बालकल्याण समिती सभापती सौ कल्पनाताई कारभारी, संस्थेचे अध्यक्ष शौकत अली शेख, ज्ञानेश्वर कारभारी, लोहार सर, जानप्पा कांबळे, बसवराज लोहार, मुख्याध्यापक इरफान शेख, मुख्याध्यापिका पेरणे मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.